आता विमानाप्रमाणेच ट्रॅक्टर आणि ट्रॉलीला देखील ब्लॅक बॉक्स लावावा लागणार आहे. केंद्र सरकारनं हा नवा निर्णय घेतलेला आहे. ब्लॅक बॉक्ससह जीपीएस लावणं बंधनकारक असणार आहे. त्यामुळे आता कोल्हापुरातून याला पहिला विरोध करण्यात आला आहे. विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटलांनी पत्रकार परिषद घेऊन या निर्णयाला विरोध केलेला आहे. देशातल्या नव्वद लाख ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स बंधनकारक करण्यात आलेला आहे. त्यामुळे सतेज पाटलांनी सोशल मीडियावर हरकती नोंदवण्याचं आवाहन केलं आहे. तसंच ट्रॅक्टरला ब्लॅक बॉक्स बसवा बसवण्याची आयडिया कुणाच्या डोक्यात आली हे कळायला मार्ग नाहीये. लोकांना आधीच हमीभाव नाहीये, त्यामध्ये पंचवीस हजारांपर्यंत आर्थिक बोजा येणार आहे असं देखील Satej Patil यांनी म्हटलंय. ईडीआर आणि जीपीएसची ट्रॅक्टरला लावण्याची गरज काय असा सवालही सतेज पाटलांनी उपस्थित केलाय.
ब्लॅक बॉक्स म्हणजे याचा ईडीआर म्हणजे त्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा एकूण सगळं काय काय झालं याची माहिती असणारा ईडीआर म्हणजे तो बसवावा अशी सूचना केलेली आहे आणि ट्रॉली आणि नवीन कपलिंग बसवावे अशा पद्धतीचे एक दोन तीन गोष्टी कराव्यात अशी एक अधिसूचना काढलेली आहे अठरा जुलैला. आणि केंद्राला देखील विनंती आहे की हा गरज नसलेला कायदा लागू करू नये. त्यांनी सजेशन ऑब्जेक्शन मागितलेलं आहे, त्याला शेतकरी म्हणून आमचं ऑब्जेक्शन आहे.